मित्रांनो, तुमच्यासाठी आज आणला आहे फक्त चारशे पंधरा रुपयाला प्युअर बनारसी मोठ्या बॉर्डरची फुल थाउजंड बुट्टी साडी. या साडीचं नाव आहे. पंधराशे रुपये ते दोन हजार रुपयामध्ये मोठ्याशा मोठ्या शोरूममध्ये लोक घेऊन जाऊन विकतात. चार पटपर्यंत विकतात आमच्याकडे साड्या घेऊन जाऊन. संपूर्ण भारतामध्ये चॅलेंज रेट भेटेल तुम्हाला रॉयल टेक्स्टाईल मार्केटमध्ये. कंपनीची तीन बिल्डिंग आहेत. तिरसठ रुपयापासून साड्या चालू आहेत. हजारो व्हेरायटी रेटसहित पाहण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे. ही दोन हजारापर्यंत विकले जाणारी बनारसी साडी आहे, तुम्ही बघू शकता. ह्या साडीमध्ये तुम्ही जे आहे चारशे पंधरा रुपयामध्ये घेऊन जाऊन दुप्पट तीनपट सुद्धा कमवू शकता. प्रॉपर बॉक्स पॅकिंगमध्ये भेटणार आहे, जसं की तुम्हाला दिसतोय समोर. सहा सहा पीसचा बंडल येईल. दोन हजार पीसचा स्टॉक अवेलेबल आहे या साडीमध्ये. आणखीन पाच हजार व्हेरायटी आहेत कंपनीमध्ये. संपूर्ण व्हेरायटी व्हॉट्सअपवर पाहण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे, हाय करून व्हॉट्सअप करा.